प्रणाम,
कल्याण होईल.
आशीर्वाद.
आश्चर्य, रणसंग्राम सुरू होता आणि असं असताना ज्या स्त्रीशी आम्ही द्वंद्व पुकारलं, जिच्याशी खऱ्या अर्थानं आम्ही संघर्ष करत होतो, एकाएकी ती स्त्री दिसेनाशी झाली आणि आपण आमच्या नेत्रासमोर अनावत पडायला
हम्म हम्म निश्चितच आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. तुझं नाटक.
प्रश्नाचं उत्तर देणार म्हणाला होता.
निश्चितच मी मार्गाने मार्गक्रमण करते, वाट मिळेल तिथे जाते, मार्ग सुचेल तिथे भटकंती करते. याला कारण आहे माझ्या जीवनात कशाचंही स्थैर्य नाही आणि अस्थिर जीवन असताना या विश्वात एकल कोंडी स्त्री म्हणून मी भटकते. कुणाचा ना कुणाचा तरी मला आधार मिळेल या अपेक्षेनं साऱ्यांजवळ पाहते मी. मार्गानं मार्गक्रमण करत असताना मार्गात आपण सापडलात आणि खरोखरच आपल्या या देहाचं अवलोकन करता क्षणी आपण मला आधार द्याल या थोर महत्वाकांक्षेनं आपल्याजवळ पाहू लागले मी.
तुम्हाला खरं सांगू, तुमच्या मुखातून निघणारी ही खऱ्या अर्थानं रसवंती आमच्याही मनाला मोहिनी घेऊन गेली. या विश्वात कुणाचाही तुम्हाला आधार नाही.
नाही,
असं असताना विश्वातील प्रत्येक घटकाकडे कुठंतरी आपल्याला आधार मिळेल या जिज्ञासेनं आपण पाहता. पण काय, माझं नाव कर्णपुत्र वृषकेतू, पांडव घटकातील मी एक वीर आहे.
निश्चितच. हा
असं असताना मी खऱ्या अर्थानं कर्तव्याचा पूजक आहे, मी खऱ्या अर्थानं कर्तव्याचा उपासक आहे. तेव्हा एक जबाबदार पुरुष या नात्यानं या क्षणी तरी मी माझ्या कर्तव्याला प्राधान्य देतोय.
हम्म
आपल्याला जर आधारच हवा असेल तर निश्चितच आधाराचा हात आम्ही आपल्याला देऊ, पण ही वेळ तरी मला तुमच्याशी हितगुज साधण्यात व्यर्थ घालवायचे नाही.
हा
मला माझा उद्दिष्ट सफल करायचा आहे, तेव्हा आपण माझा मार्ग सोडा. तदनंतर आपली आणि आमची जेव्हा भेट होईल निश्चितच आम्ही आपल्याला आधार देऊ.
थांबा ना, जाणाऱ्याचा मार्ग रोखायचा नसतो, तो आखायचा असतो.
शाबास.
हे मला ज्ञात असताना तरी सुद्धा मी आपला मार्ग रोखते म्हणून क्षमा करा.
काही
आपण मला म्हणालात की आपण मला आधार द्याल आणि म्हणूनच तर असं शाब्दिक आधार नकोय, मला जो आधार हवाय ना तो जीवनाच्या अंतापर्यंत तुमची माझी साथ अशीच कायम राहील असं.
थांबा, काय म्हणाला? आपल्याला जो आधार हवाय तो आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपल्याला द्यायला हवा.
हा
पण मी आपल्याला म्हणालो, या क्षणी तरी मी कर्तव्याचा पूजक आहे, कर्तव्याचा उपासक आहे.
काय
तेव्हा ही आपली इच्छा या क्षणी तरी मी परिपूर्ण करू शकत नाही. तेव्हा कर्तव्याच्या दिशेने जाणारा वीर आपल्या कर्तव्य
प्रीतीच्या फुलावरी वसंत नाचू दे.
आमच्या बाबतीत आपल्या मनातील भावना
जीवनात ती खरी अशी राहू दे.
काय करू? मला प्रेमाचे अंकुर फुटले, माणसाचे नेत्रासमोर कर्तव्य दिसतंय, पण नाही, खऱ्या अर्थानं प्रेमाचे पाश पावलांना वेधलं जात आहे.
राहू दे जीवनात प्रीतीच्या फुलावरी वसंत नाचू दे.
ही सोन्याची संधी आहे. सखी, तू दवडू नकोस, हे रत्न पुन्हा मिळणार नाही.
प्रीतीच्या फुलावरी वसंत नाचू दे. जीवनात राहू दे, जीवनात राहू दे, जीवनात राहू चित्र देखले
आमच्या बाबतीत लेखनाची
चित्र देखले आवडले वेणीला स्वप्न
खऱ्या अर्थानं तुझ्या मनातील भाव आमच्या मनाला मोहिनी घालून जात.
आवडले वेणीला, आवडले वेणीला, आवडले वेणीला स्वप्न स्वप्नातील सांजवा, स्वप्नातील सांजवा जीवास लागू दे. जीवनात राहू दे, जीवनात
समाधानी झाले, पण कसला चांगला काय ते मी ओळखू शकत नाही, पण खऱ्या अर्थाने
राहू दे, राहू दे. हळूच तुला बघण्याचा छंद आ गया.
आम्हाला पाहण्याचा
हळूच बघण्याचा छंद आ गया. लज्जेचा टाकून का अश्रू दे जरा.
काय
टाकून का लज्जेचा, टाकून का लज्जेचा, टाकून का अश्रू दे जरा. स्पर्शातून अंग अंग,
समाधान
स्पर्शातून अंग अंग फुल
हा स्पर्श मनाला आल्हाद देऊन गेला. आज पुरुष तसाच मला हवा वाटला. सुंदरी घलका झालो तो स्पर्श पुन्हा एकदा कर आणि खऱ्या अर्थानं मला धन्य कर. आहा, ही मंजूळ वाणीच मनाला भुरळ पाडून जाते. तरी म्हटलं वास बदलला कसा?
बरोबर आहे. तुम्हाला वास घेण्याची सवय बरीच आहे. दुर्गंध सुगंध म्हणजे तऱ्हेतऱ्हेचा सुगंधाचा वास घेणं तुमचं नाक यंत्र बरं आहे.
ए कोपसू नको सांगतोय.
काय रे, का कोपू नये सांग.
आमच्या नाकाला अजून कोणी नाव ठेवलेलं नाही, तेव्हा कुठला वास कसा कधी केव्हा बदलेल हे या वयात आम्ही बरंच शिकलेलो आहे.
हा नाही तू बराच काही शिकलास, पण अरे वास काढीत राहिलास तर फुकट जाशील.
तुमचं वय आता काहीतरी बोलू नको.
अरे फुकट जाशील, कारण वास घ्यावा पण तो कसा घ्यावा, नाकपुड्यांना त्रास होईल असं घ्यायचं.
आता तुला वास त्रास होण्यासारखा झाला त्याला मी काय करू?
नाही काय झालं तुझं, कसं झालं? सुंदर वास घेत होतास, माझं आगमन होता क्षणी तुझ्या नाकपुड्यांना त्रास होऊ लागला.
म्हणून सांग,
काय तुझ्या नाकपुड्यांना त्रास होता होता कदाचित दोन्ही नाकपुड्या जर का बंद झाली तर वास घेणं नव्हे तर श्वास घेणं सुद्धा तुझं बंद होईल, याचा विचार कर.
ऐक तरी विचार या गोष्टीचा बराच मी केला, पण माझं शरीर अजून सुदृढ आहे.
हा वा,
आता तुझ्या म्हणण्यानुसार मी म्हणालो माझ्या नाकाला अजूनपर्यंत कोणी नाव ठेवलं नव्हतं. सुंदर वास सुवास अवतीभोवती दरवळत होता. आता तो निसर्गाच्या नियमानुसार माझ्या नाकात गेला. यात वासाचाही दोष नाही, माझ्या नाकाचाही नाही. आणि
नाकाचा दोष आहे, नाकाचा दोष आहे, मी पटवून देणार, नाकाचा दोष आहे.
आता वास नाकात हा पटवून देणार तर मी ऐकणार.
कारण आहे, कारण ज्यावेळी तुझं आगमन माझ्या जवळ झालं त्यावेळी तुझ्या दोन्ही नाकपुड्या बंद होत्या की काय?
त्यावेळी वास सहन केला होता.
हे सांगू नको, सहन केलं हे सांगू नको. सहन केलं म्हणजे पळवाट झाली.
पण वाट सांगू नकोस. जर तुला तुझ्या दोन्ही नाकपुड्या शाबूत होत्या आणि तू सुदृढ होतास तर त्यावेळी तू सुदृढ नव्हतास.
मला सांगा.
ज्यावेळी प्रथमच मी तुझ्या समोर आली, तू माझ्या समोर आलास, त्यावेळी तुझ्या नाकपुड्या बंद होत्या, ही माझी पूर्ण खात्री नाही.
हा हा ऐका, नागपुड्या जर माझ्या बंद झाल्या असत्या तर तुमच्या बरोबर जे बोललो ते बोलूही शकलो नसतो.
काय?
याला कारण आहे, नाक जर बंद झालं तर तोंड उघडतं म्हणतात, पण उघडलेला तोंड जर श्वास जर आत गेला नसेल तर अधिक बोलत नाही.
कोणतं? हा.
ऐका ऐका ऐका, माझं म्हणून झालेलं नाही.
मी माझ्या दोन्ही नाकपुड्या बंद केल्या, आता मी बोलू शकते.
माझ्या काही क्षण बोला, काही प्रात्यक्षिक ऐका, मी बोलतो ते पटवून देतो.
काहीतरी सांगू नकोस.
नाकावर लगेच हात धरलास आणि खऱ्या अर्थानं प्रात्यक्षिक दाखवलंस. मला सांग, हेच प्रात्यक्षिक थोडा काळ अजून चालवशील, नाक बंद कर आणि काही काळ मी थांब म्हणेपर्यंत बोलून दाखव.
काय? ए, तुझा आज्ञांकित, तुझा आज्ञांकित मी नाही, तुझा ऐक, तुझा आज्ञांकित मी नव्हे.
लगेच ऐक, तू लगेच प्रात्यक्षिक दाखवलंस.
अरे जर दोन्ही पुड्या बंद केल्यानंतर बोलता येतं तर बराच वेळ नाक पुड्या बंद केल्यानंतर बोलता येतं. कारण आहे ऐक, नाकपुड्यानं श्वास घेत असताना तोंड बंद असलं तरच गुदमरलं जातं, पण नाकपुड्या बंद केल्यानंतर तोंड उघडं असलं तर श्वास तोंडा मार्गे जातो.
कारण काय?
हे
ऐक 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 तरी, ऐक तरी, आतापासूनच मारू नको.
बोलता येतं, येतं.
माझं म्हणणं ऐकून घेण्याआधी मारू नको. तुझ्या प्रत्येक शब्दाचं विवेचन आहे, प्रत्येक शब्दाचं विवेचन आणि प्रत्येक वाक्याचं खंडन करणार, तोपर्यंत काय मारू नको.
काय रे?
तू मारायला सुरुवात केलीस की मी स्पष्टीकरण देऊ शकणार नाही.
नाही, याला कारण आहे, माझी जरा सवय आहे.
काय सवय तुमची?
एक गोष्ट पटविल्यानंतर जर ती सत्य असेल तर तुमच्यासारख्यांना ठोकूनच काढायचं.
पण मला
नाही, सवय आहे, बाप दाखव नाही तर क्रांती दाखव.
ऐका तरी, सत्य असली तर ठोकून काढा, मी असत्य ठरवले तर सोडून देणार का?
हो, तू असत्य ठरविणारा कोण?
मग तुम्ही सुद्धा माझी म्हणणं सत्य नाहीये ठरविणार आहे कोण?
अधिकारी व्यक्ती मी आहे, कारण तुला बंधन कुणी केलंय?
कशी काय? म्हणून काय झालं?
म्हणून
अरे मारू स्पष्टीकरण,
काय झालं?
स्पष्टीकरण करू.
म्हणून काय झालं?
ऐक तरी, नाक दाबल्यानंतर माणूस का अधिक काळ बोलू शकत नाही हे तू बोललीस.
म्हणून काय झालं?
मी स्पष्ट करून सांगणार, पण थोडा वेळ दे ना.
हा सांग.
अशी काय करते?
वेळ माझ्याजवळ वेळ नाही, तुम्हाला कामाला लावायचं आहे, कारण तुम्ही उन्मत्त झाला. उन्मत्ताच्या मस्तकावर लाथ घातल्याशिवाय माझ्या मनाला समाधान नाही.
बोल, ऐकून घेण्याच्या तू मनस्थितीत दिसत नाही.
तू बोलण्याच्या मनस्थितीत आहेस पण मी ऐकण्याच्या मनस्थितीत नाही, कारण माझी जरा पद्धत आहे, जेव्हा बोलायचं तेव्हा बोलायलाच हवं.
नाही. हा, मग काही हरकत नाही का?
देवा खेळ खेळायचा असतो त्यावेळी ताकदीनं खेळायचं असतो. वर गेलेलं खाली आणायचं नाही, ते वरूनच झेलायचं असतं. ही माझी पद्धत आहे. तुझं कसं झालंय? बंधन झाल्यामुळे तू वर गेलेला खाली येतोय.
आता झालं काय, बोलायला येतंय पुष्कळ, पण हात दगडाखाली मिळाले.
काय?
चल कर काय
शाबास. आता कसं झालं?
कसं झालं?
कसं झालं काय माहितीये? हे जर का पहिलं तुला कळलं असतं तर मी मारलंच नसतं. आता मला माहित आहे.
आता मला कळलं, आता मारू नको.
कुठल्या
हा,
मारू नको, तुला मारू नको. तू मगा आल्यानंतर मोठमोठ्या शब्दांच्या खेळात मला फसवत होतास. आता मी माझ्या बुद्धी चातुर्यानं मी तुला खेळवायला सुरुवात केली आहे.
अगं बंधन केलं, मुक्त असलो असतो ना, सांग काही सांग
ज्या स्त्रीला काय असतोस तर काय ते सांग.
काय केलं असतं ते दाखवलं असतं.
काय हे बघ, आता मी सांगते, ज्यावेळी मी तुला भिडण्यासाठी तयार झाले ना त्यावेळी तू तुझं शस्त्र म्यान केलंस आणि सुंदर रूपानं आलेल्या स्त्रीच्या मोहात पडलास.
आता बोलणार नाही. काय
तेव्हा मोहात पडणारा पुरुष काहीच करू शकत नाही.
असं
हे मूर्तिमंत उदाहरण माझ्या नजरेसमोर तुझ्या रूपानं आहे.
कुणी सांगितलं काहीच करू शकत नाही?
मी सांगते ना,
नाही काय, सुंदर स्वरूप धारण केलंस आणि माझ्यापर्यंत तू आलीस, मोहपाशात फसविलस मला, एवढ्यापर्यंत मान्य. जर कपटानं मला बंधन केलं नसतंस तर मी काय करू शकलो असतं हे दाखवलं असतं ना तुला. तू बंधन कर, मुक्त कर, दाखवून देतो तुला.
काहीच करू शकला नसतास, काहीच करू शकला नाही.
हे तू कसं काय ठरवते?
कारण कपट शत्रू असावा.
हा,
तुम्ही ज्याप्रमाणे कपटानं माझ्या पुत्राचा शेवट केला त्याप्रमाणे कपटानं तुमचा शेवट करण्यासाठी मी तयार झाले.
विचार करून काय ते कर.
विचार माझ्या मुलाच्या बाबतीत विचार केला होता. तुला मारायलाच लावायला हवं. तो कुठे तुला?
कुठे जाऊ दे ना.